जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याच्या विस्तारित आसवनी व इथेनॉल प्रकल्पाचे उद्घाटन तसेच या गळीत हंगामात उत्पादित झालेल्या आठ लाख सातशे सत्याहत्तराव्या साखर पोत्याचे पूजन सौ कांचनताई व लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या शुभ हस्ते व माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे, सौ दुर्गाताई तांबे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाले. या सोहळ्यात आमदार सत्यजित तांबे, कारखान्याचे चेअरमन बाबा ओहोळ, ज्येष्ठ नेते माधवराव कानवडे, बाजीराव पाटील खेमनर, दूध संघाचे चेअरमन रणजित सिंह देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात, कारखान्याचे व्हाईस चेअरमन संतोष हाशे, सर्व संचालक मंडळ, सभासद, शेतकरी बांधव तसेच कार्यकारी संचालक जे व्ही घुगरकर व इतर मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. सलेम शेखसह प्रतिनिधी हुसैन पटेल.
आदरणीय साहेबांचा सन्मान सत्कार या ठिकाणी होतो आहे. ताईंना मिळाला होता. आज कारखान्याच्या वतीने आदरणीय साहेब आणि ताईंचा सन्मान सत्कार होतो या ठिकाणी. जोरदार टाळ्या तांबे यांचा सन्मान सत्कार आपण करावा. कारखान्याच्या वतीने आहे. वेळेचं बंधन पाळून आपण पुढे काय जात आहोत. कोठे बुद्रुक, कोठे बुद्रुकचे डोकरे साहेब आहेत आणि मोठी कंपनी ते या ठिकाणी चालवतात. त्यांचा सन्मान सत्कार टाळ्यांच्या गजरात आपण करूया. आपल्या भूमिपुत्राचा सत्कार आदरणीय साहेबांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे.
पुन्हा आपण दोन हजार वीसमध्ये आपण मल्टीप्रेशर कॉलम आणि फीडबॅच प्रोसेस याप्रमाणे त्याचं मॉडिफिकेशन केलं. हे करत असताना आपल्याकडे जो काही कारखाना आहे तो साडेपाच हजार मेट्रिक टन क्षमतेचा असल्याने आणि त्यावर आपण साडेसात आठ हजार मेट्रिक टनाने गाळप करत असल्यामुळे कधी कधी जास्त साखर उत्पादन, साखर ऊस उत्पादन झालं तर त्या काळामध्ये मोलासेस आपल्याला विकण्याची वेळ येत होती आणि एका डिस्टिलरीवर पूर्ण मोलासेस आपण त्या ठिकाणी वापरू शकत नव्हतो. म्हणून केंद्र शासनाने जी काही योजना आणली त्या योजनेमध्ये जे काही तुम्ही मॉडिफिकेशन विस्तारीकरण कराल त्यासाठी पन्नास टक्के व्याजाची सवलत पूर्ण देशामध्ये त्यांनी लागू केली आणि त्या केंद्र शासनाच्या योजनेमध्ये आपण विस्तारित चाळीस हजार लिटर क्षमतेचा डिस्टलरी प्लांट आणि त्याचबरोबर इथेनॉल प्लांट, इन्सिनरेशन बॉयलर आणि टर्बाईन मल्टीपल इव्हॅपोरेशन हे प्रोजेक्टची उभारणी या ठिकाणी केली.
आसवनीच्या बाबतीत सगळ्या टेक्निकल बाजू, आर्थिक बाजू एमडींनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलंच आहे, परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे ना आपण, स्वर्गीय दादांनी हा उद्योग समूह उभा करत असताना कारखान्याच्या संदर्भात कायम आधुनिकता आणि आधुनिक विचार त्यांनी ठेवले. आज आपण बघतो का कधी काळी कारखान्याच्या मळीच्या पाण्यामुळे, स्पेंट वॉशमुळे प्रदूषण होतंय, त्याचबरोबर कोजळीमुळे प्रदूषण होतंय ही ओरड असायची. आज कोजळीचं प्रमाण शून्यावर आणणं गेलंय. त्याचबरोबर आज जे काही स्पेंट वॉशचं आहे त्यालाही आपण चांगला उतारा काढलेला आहे. तुम्ही सहज म्हणून बघा आपण का स्वर्गीय दादांनी ज्यावेळेस प्रदूषणामुळे ग्लोबल वॉर्मिंग होतंय असं म्हटल्यानंतर आपल्या परिसरासाठी किंवा संपूर्ण मानवजातीसाठी दंडाकरण अभियानाचं एक आयडिया दिली, एक विजन दिलं. त्याच प्रकारे आदरणीय साहेबांनी जे जे काही अधिकरण आधुनिकीकरण करण्यात येईल ते साखर धंद्यामध्ये करण्याचा प्रयत्न आणि तशा सूचना, तसे आदेश हे यापूर्वीच्याही आणि आत्ताच्याही संचालक मंडळाला दिल्या आणि त्यांनी त्या सगळ्या तंतोतंत पाळले, त्या कसोटीला ते उतरले. आणि म्हणूनच महाराष्ट्रातला एक अग्रगण्य कारखाना म्हणून तुम्हाला आम्हाला अभिमान वाटावा. प्रतिकूलतेमध्ये अनुकूलता कशी निर्माण करता येते त्यासाठी विजन, डेडिकेशन या ज्या दोन गोष्टी आहेत त्या जसं आपल्या नेत्यांकडे आहेत, कार्यकर्त्यांकडे आहेत, त्याचबरोबर कर्मचाऱ्यांकडे आहे आणि ह्या सगळ्यांचा एकत्रित जो काही परिणाम आहे हा कारखाना किंवा हा परिसर हा उभ्या देशाला आदर्शवत झालेला आहे.
कशा पद्धतीने कारखाना विकसित होत गेला हे खरोखर पाहण्यासारखं आहे. खूप म्हणजे त्यामध्ये दोन गोष्टी, एक तर किती कष्टातून हे सगळं उभं राहिलंय हे खऱ्या अर्थाने आपल्याला त्या ठिकाणी दिसतंय. आदरणीय भाऊसाहेब थोरातांनी सहकारी साखर कारखान्याची स्थापना केली आणि खरं म्हणजे दुष्काळी तालुका, कितीतरी वेळेस केंद्रातून मंडळ आली मित्रांनो, पण ते काही कारखान्याला परवानगी द्यायला तयार नव्हते, कारण ऊसच नव दिसत नव्हता त्यांना. आदरणीय अण्णासाहेब शिंदे साहेब त्यावेळेस केंद्रामध्ये मंत्री होते. मग खूप प्रयत्नानंतर एक जुनी मशिनरी, आता सर्वांना माहिती आहे तरी सुद्धा सांगतो, खरं तर आपल्या तरुण वर्गाला सांगायला पाहिजे की जुनी मशिनरी सा सातशे किंवा काय असेल ती टनाची ती आणण्यात आली, तिच्या माध्यमातून ते सुरू करण्यात आलं. रात्रंदिवस त्या ठिकाणी ते मशिनरी नवीन होती, ती कशा पद्धतीने चालवायची, त्याच्यामध्ये दुरुस्ती सातत्याने करावी लागत होती. एवढ्या खडतर प्रवासातून खरं म्हणजे हा प्रवास जर तुम्हाला ऐकायचा असेल तर यूट्यूबवर आदरणीय भाऊसाहेब थोरात दादांचं एक अतिशय चांगल्या पद्धतीने अमृत गाथा व अमृत मंथन याचं दोन अंक आहेत, दोन पुस्तकं आहेत. या दोन्ही भाग आपण खरं म्हणजे ऐकलं पाहिजे. विशेषतः उत्तर भाग जो आहे तो सहकाराशी निगडीत आहे. मित्रांनो, सहकार त्याच्यामधूनच खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांची प्रगती झाली. शेतकरी बांधव सुधारत चाल चालत चालत जाऊन आज म्हणजे खरं हा दुष्काळी तालुका आहे, पाटपाण्याची सोय नाही. आदरणीय भाऊ कितीतरी टप्पे सांगता येतील कशा पद्धतीने विहिरींपासून तर मग तिथे इलेक्ट्रिक मोटरपासून तर मग पाईपलाईनपासून तर पुढे मग निळवंड्याचं धरण, पाण्या प्रवरेच्या पाण्यासाठी दिलेला लढा. म्हणजे मी पाहतो की अनेकांना माहिती नाही की प्रवरेचं पाणी उचलायची परवानगी संगमनेर अकोले तालुक्याला नव्हती. ती आदरणीय भाऊसाहेब थोरात आणि माननीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब यांनी त्या ठिकाणी मिळवून दिली. पहिलं काम त्यांनी आमदार झाल्यानंतर काय केलं असेल तर तुम्हाला हक्काचं तीस टक्के पाणी मिळवून दिलं आणि ते अधिकृतपणे तुम्हाला त्या ठिकाणी पाणी उचलण्याचा शेतकरी बांधवांना अधिकार त्या ठिकाणी प्राप्त झाला. आणि त्याच्यातून मग पुढे ऊसाची वाढ, मग केवळ या कारखान्याच्या या सर्व गोष्टी आपण त्या ठिकाणी पाहत आहोत. आजकाल मित्रांनो राजकारणामध्ये एक नवीन टाईप आलेला आहे की खोटं बोलायचं, खूप खोटा प्रचार करायचा, इतका खोटा प्रचार करायचा, त्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात. तुमचा मेंदूच ताब्यात घेऊन टाकायचा, तुम्हाला चांगलं काय ऐकायची सुविधाच ठेवायची नाही. आणि पैशाचा वापर, प्रचंड पैसा जाहिरातींवर कोट्यावधी रुपये खर्च होतात, शेकडो कोटी हा शब्द जास्त योग्य ठरेल.
आज आपण हा संगमनेर कारखान्याचा तीन प्रकल्प, एक तर पोत्याचं पूजन आपण केलं. आपलं गळीत यावेळेचं जे झालेलं आहे त्यामध्ये आठ लाख सातशे सत्याहत्तर इतकं जे पोते झालेले आहे, अजूनही गळीत आपलं काही तारखेपर्यंत चालेल. मला असं वाटतं की अजून वीस पंचवीस तारखेपर्यंत वीस तारखेपर्यंत गळीत चालणार आहे. ते पोत्याचं पूजन आपण केलं. त्याचबरोबर एक प्रकल्प असा आहे की ज्याचं फार चांगल्या पद्धतीनं विश्लेषण करण्यात आलेलं आहे आणि त्या इन्सिनरेशन बॉयलरचं स्टीम टर्बाईनचं आपण उद्घाटन केलेलं आहे.
हे सुद्धा एक गरज म्हणून जे प्रदूषण होत असतं, मोलॅसिसमधून अल्कोहोल काढल्यानंतर जे स्पेंटवॉश शिल्लक राहतो त्याचं आता काहीही बाहेर टाकायचं नाही असा सर सर्व नियम आहे प्रदूषणाच्या विभागाचा. त्या पद्धतीने ते जाळलं जाणार आहे. तर जाळल्यानंतर सुद्धा पंधरा ते वीस टक्के पोटॅश म्हणजे जे आपल्या शेतीला उपयोगी असतं ते त्या राखेतून मिळणार आहे. त्या त्या प्रकल्पाचं आपण इथे उद्घाटन केलेलं आहे. डिस्लरीचा सुद्धा आता प्रतिदिन ऐंशी हजार पर्यंत आपण जाऊन पोहोच पोहोचतो आहोत, रोज ऐंशी हजार. आणि मला असं वाटतं की थोड्या प्रयत्नात आपण रोज एक लाख लिटर इतकं इथेनॉल, अल्कोहोल आणि इथेनॉलचं उत्पादन आपण करणार आहे. वीज निर्मिती आपण करतो आहोत. माझ्या मते आज तुम्ही आले, खूप चांगलं झालं. आपण साखर कारखाना आपला आहे, पण साखर कारखाना जवळून कधी पाहिला आपण? तिथली डिस्लरी आपण कधी पाहिली? किंवा आता जे काही आम्ही बॉयलर टाकलेला आहे तो कधी पाहायला मिळाला मिळाला तर आज साखर कारखाना कसा आहे बाबा? माझं मत असं आहे की आपला साखर कारखाना आता जाताना सहज सहज डोकून जायची व्यवस्था करा, माणसं उभे करा तिथले, ते समजून सांगायला, ज्याला शक्य त्यांना सहज फिरून यावा. आपली डिस्लरी आपली पाहून घ्या, जपून चढावं लागतं बरं का, काळजी घ्या, बरेच आपले वडीलधारी मंडळी जास्त आहे, तर सहज पाहून घ्या का कसा आहे हा कारखाना, कशी आहे आपली डिस्लरी, कशा पद्धतीने नवीन प्रकल्प आपण तयार केले, को जनरेशनचा प्रकल्प आपला कसा आहे. तुम्हाला सांगतो ना, काही माणसं नवीन पाहण्यासाठी येतात आणि आपली हाऊस किपिंग म्हणतात. हाऊस किपिंग याचा अर्थ असा की आपलं घर कसं ठेवतो आपण. कल्पना करा की एखादं घर आहे, आपण पाहुणा म्हणून जातो, बाहेर सडा टाकलेला आहे, सारवण केलेलं आहे, रांगोळी काढलेली आहे, फुलाची कुंडी ठेवलेली आहे, घरात आत गेलं का प्रसन्न वातावरण वाटतं, देवाला उदबत्ती लावलेली आहे, कसं वाटेल रे तुम्हाला? माझं मत असं आहे की आपला साखर कारखाना जो पाहून जातो ना त्या घरासारखा दिसेल त्यांना. इतकं सुंदर हाऊस किपिंग. मी आता जास्त जाहीरपणे सांगत नाही, पण एक नेता अचानक इथं आला आणि जेव्हा अचानक आला, आत घुसला, नावं सांगतो आता, अजित पवार. आम्ही माझा राव माझा राव ते त्या माझा राव होते ना त्या तर त्या त्याच्यात त्यांनी असं केलं, काहीच कळवलं नाही. उपमुख्यमंत्री आले, गेट उघडलं, आता ते पाहिलं, उघडलं गेट, गेले आत राऊंड मारला आणि सगळ्यांना सांगितलं, ह्या गाड्या सुंदर काम आहे बरं का, सगळ्यांना सांगितलं. एवढंच नाही तर त्यानंतर मेरू इंडिया ही जी कंपनी आहे आपलं कारखाना बनवणारी, तिला धडाधड चार पाच प्लॅन मिळाले.
आपलं जो पाहून जातो तो कौतुक करतो. संगमनेर पाहून जातो, नाशिकचा रोड पाहून जातो, तो कौतुक करतो, पण तो बाहेरचा असतो. आपल्या नजरेत बसल्यावर काही खरं कळत नाही ना. पण हे सगळे बरं एवढ्यावरच नाही, खरं म्हणजे एक गोष्ट आणखी करा, तिथं अल्कोहोलची बॉटल ते ठेवा, ट्यूब ठेवा, करून दिलंय. परंतु ती संस्था का चांगली आपली चालते, जी उतून काम करतो. मी एक उदाहरण बऱ्याचशांना मी सांगितलं, तुम्हाला मी ऐकण्यात ते असेल, म्हणजे मी ज्या बैठका घेतल्या त्यात बोललोय, काहींना माहिती असेल काहींना नसेल, मुद्दाम सांगतो मी. दोन हजार दहाची गोष्ट आहे. दोन हजार दहाला मी मंत्रिमंडळात होतो आणि तीर्थरूप भाऊसाहेब म्हणजे दादा हे डॉक्टर तांब्यांच्या हॉस्पिटलला ऍडमिट होते आणि कोमामध्ये जात होते. मध्येच ते बेशुद्ध व्हायचे, पण जेव्हा शुद्ध व्हायची तेव्हा बुद्धी लगेच काम करायला लागायची. मी आलो मुंबईवरून, मला म्हणलं कुठून आला, म्हणलं मुंबईहून आलो. काय चाललंय? काय नाही म्हणलं साखर कारखान्याचं इलेक्शन चाललंय, चार अर्ज राहिलेत म्हणलं फक्त, तेवढे निघाले का बिनविरोध? बिलकुल नाही, चार अर्ज तसेच राहू द्या ते. तुम्ही सभासदांक जा, त्यांना तुम्ही केलेलं काम समजून सांगा, त्यांना विनंती करा काही आमचं काम समजून घ्या तुम्ही, आणि हक्कानं मतं मागा म्हणायचे. तेव्हा बेशुद्ध होत असताना माणूस काय म्हणतोय, काम सांगा, इलेक्शन बिलकुल बिनविरोध करू नका, इलेक्शनच करा म्हणते. एकदा सभासदांना बी भेटा तुम्ही, तुमची भेट होत नाही ती भेट होईल त्या निमित्तानं, त्या निमित्तानं तुम्ही काम समजून सांगाल आणि तुम्ही हक्कानं मतं मागा, हक्कानं काय आम्ही काम केलंय आम्हाला मतं द्या. तेवढ्यावर विषय थांबला नाही, इलेक्शन झालंच ते. मी काही नव्हतो त्या दिवशी, निकालाच्या दिवशी मी मुंबईला माझं मंत्रिमंडळाच्या बैठक होती त्यामुळे येऊ शकलो नाही. एक कार्यकर्ता गुलाल घेऊन गेला आणि ते मी शुद्धीवर होते. काय रे कसला गुलाल? म्हणे कारखान्यात जिंकून लय मतं पडले. कुठं आहे म्हणे मतमोजणी चालू? तर डॉक्टर तांबेंच्या हॉस्पिटल होते, सांगणाऱ्यांना सांगितलं तिथंच आहे म्हणे आपल्या स्टेडियमला चालू आहे, चला मला घेऊन. तेव्हा नाकात नाळ्या होत्या, हाताला सगळे वायरी होत्या, सगळे सलाईन चालू होते, सग-, सगळं अँब्युलन्स मध्ये घातलं त्यांना, स्ट्रेचरवर सगळं नेलं. आणि ते कार्यकर्ते जे जल्लोष चालला होता तिथं ते म्हटले या बागड्यांनो विजय झाले, सभासदांचे आभार माना, पण काम नीट करा.
हे हे एखादा माणूस फार आता काही दिवस दिवसांनी ते गेले, पण हे कधी करतो माणूस? जीव गुंतल्यावरच करतो ना रे. काहीतरी लहानसं मोठं केलंय त्याच्या जीव गुंतेलाच राहतो ना, त्यावेळेसच करतो ना. म्हणजे मी उदाहरण देत असतो एक, बऱ्याच दिलं, बऱ्याचशांनी ऐकलं असेल का म्हातारा पार जात जाता मी तो लक्षात आले तर शेळी केरसनी खाऊन राहिली होती कोपऱ्यात. कधी म्हणतो? जीव गुतेला असले तो म्हणतो. तसं तुमचा सगळ्यांचा जीव याच्यात असला पाहिजे का चांगलं चाललं पाहिजे, पुढं गेलं पाहिजे, आपलं चांगलं झालं पाहिजे. सगळं कसं बाबा हे हे हृदय आहे आपलं, हृदय आहे. इथून जे रक्तप्रवाह चालतो, शरीर चालतंय, इतकं साखर कारखान्याचं महत्व आहे, नाकारता येत नाही. अर्थव्यवस्था त्याच्यावर चालते. किती कष्ट, किती डॉक्टर तांबेंनी फार चांगलं सांगितलंय, मी जास्त जात नाही, परंतु प्रत्येक गोष्ट माळरानावरचा कारखाना आहे, ऊस नव्हता. यशवंतराव चव्हाण साहेब आणि डॉक्टर अण्णासाहेब शिंदे केंद्रीय मंत्रिमंडळात होते म्हणून हा कारखान्याला आपल्याला परवानगी मिळाली. त्यानंतर आपण ज्या पद्धतीनं आठशे कमी घेतला, ऊस वाढवायचा कार्यक्रम चालू केला, पंधराशे कमी केला. ऊस वाढीचा कार्यक्रम सोपा होता का रे? विहिरी खदावं लागायचं होत्या, पाईपलाईन करावं लागत होत्या, खाली तेरा तेरा परस विहिरी आपल्या आठवतात का तुम्हाला? हवा काढायला जावं लागायचं खाली पंपाच्या, हँडल मारायचो आपण इंधनाचे किर्लोस्कर इंजिन, विसरून नाही चालायचं ते. मग मोटरी आल्या तरी होतच, हवा काढायला खाली उतरावंच लागायचं आणि पायपांवर चढावं लागायचं आपल्याला. त्यावेळेस आपण ज्या पद्धतीनं नदीचं पाणी उचलायला लागलं, आरडाओरड झाली, अरे हे पाणी चोरायला लागले पाणी, अरे तुम्ही पाणी चोर होते, चोर म्हटलं जात होतं तुम्हाला. लढाई आपण केली. तीर्थूर भाऊसाहेब एडीसीसी बँकेत होते, एमएससी बँकेत होते, त्यांनी आपल्याला कर्ज आणून दिलं. तुम्ही पाईपलाईन केल्या, इथे लक्ष्मणराव बसलेले आहेत, माधवराव बसलेले आहेत, गणपतराव बसलेले आहेत, बरेच जण आहे, लहान भाऊ तुम्ही असतील, काही संपतराव असतील, ह्या सगळ्यांनी नेतृत्वच त्या पाईपलाईन मधून आले बाहेर. त्या पाईपलाईन केल्या. अरे तुम्हाला पाणी उचलायची परवानगी नव्हती, तुम्हाला कनेक्शन मिळत नव्हते, तुम्ही आंदोलन केलं. आंदोलन करीत असताना इतकं का एस आर पी पाठवले, दोन हजार एस आर पी स्टार्टर तोडायला, मोटरी फोडायला, कनेक्शन तोडायला. विसरून जातो आपण, काहीच लक्षात राहत नाही आपल्या आता. त्यावेळेस जे भक्कमपणे उभे राहिले पिचड साहेब, भाऊ दादा, मी बी आमदार झालो होतो, भक्कमपणे नद्यांमध्ये जाऊन दांडके घेऊन उभं राहिले, तेव्हा एस आर पी माग गेलं.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दहानी आग्रह धरला का नाही म्हणे आम्ही भाग, काय भाग घेणार नाही, आमचे कनेक्शन होत नाही, आम्हाला हक्काचं पाणी पाहिजे. पवार साहेब मुख्यमंत्री झालेले, जोरव्याला आले रात्रीचे एक दोन वाजता, रात्री बैठक झाली, त्यानंतर बैठका पवार साहेबांनी केल्या आणि हक्काचं तीस टक्के पाणी दिलं म्हणून इथं पोहोचलोय तुम्ही, हे लक्षात ठेवा. त्यावेळेस जर तीस टक्के पाणी मिळालं नसतं तर कनेक्शन झाले नसते, पाईपलाईनही चालल्या नसत्या, तुमचा ऊस निर्माण झाला नसता, संगमनेर अकोला दोन्ही ऊस निर्माण झाला नसता आणि तुमचे काय हाल झाले असं मी सांगत नाही. पण कधी कधी विचार केला पाहिजे का काय योगदान कोणी केलं, हे कसं काय झालं. निळवंडे धरण आता झालंय पूर्ण, निळवंड्याचं पाणी फिरलंय आता. जिथं गावाला पाण्याचे टँकर जात होते त्या गावांचे रानं उपळलेत. गावाचं नाव घेत नाही मी, नानासाहेब हसतोय. रानं उपळले तिथं टँकर जात होता तिथं. आपोआप झालं का रे ते? निळवंडे आपोआप झालं असं समजता काय? कोणातरी आलं जादू साततळ्याची मडी सारखे का ते? अरे त्याच्याकरता जीव काढावा लागत, रक्त ओकावं लागत, धावपळ करावं लागती. आम्ही काय सांगत बसायचं का हे केलं आज आणि ते केलं आज? पिचड साहेबांचं सहकार्य मी कायम मान्य करतो. अकोला तालुक्यात धरण होते, प्रकल्पग्रस्त त्यांचे होते, त्यांचं सहकार्य झालं. मीनानाथ पांडेंची मला आठवणच येते. तर माणसं बसवण्याकरता आपण सगळ्यांचा प्रकल्प व्यवस्थित बसून दिले, सगळे सगळे प्रकल्प कसं असं एक धरण दाखवा दुसरं कोणतंही महाराष्ट्रामध्ये, देशाचं मी बोलत नाही, ज्याचं पुनर्वसन अगोदर झालं नंतर धरण झालं असं एक एक दाखवा रे. कोणीतरी धडपड केल्यामुळेच झालं ना, काही विसरता येईल का तुम्हाला? आणि तुमच्या जमिनीला पुनर्वसनाच्या विरुद्ध व्यवहार करता यायचा नाही. हा जो शेरा होता सात बारावरचा, किती जात होती तुमची जमीन? दहा एकर. शेरा गेला, जमीन वाचली, बरोबर आहे ना? पण मला वाचवण्याकरता धडपड करता येत नव्हती म्हणून माझी द्यावं लागली ती मला, हे लक्षात ठेवा. तेव्हा सगळ्यांच्या जमिनी वाचवल्या, सरकारी जमिनी सपाट केल्या, त्यांची व्यवस्था केली. आज त्यांच्या व्यवस्थित पद्धतीनं त्यांचं जीवन चाललेलं आहे, पाणी दोन्हीकडून फिरतंय. तेव्हा हे हे कष्ट लक्षात घेतले पाहिजे. कोणतरी मेहनत केल्यामुळं काही गोष्टी घडलेल्या आहेत. चांगलं जीवन, तुम्हाला चांगलं जीवन मिळालं पाहिजे, आनंदी जीवन असलं पाहिजे. एक प्रवरेमुळं आमचं चांगलं झालं. आता निळवंडे दोन्ही बाजूला वाहतंय, चांगलंच होणार संगमनेर तालुक्याचं. आपला ऊस आपण तयार करू शकलो, आपला ऊस आपण तयार करू शकलो निळवंड्यामुळे ते शक्य आहे. तर तुम्ही ब्रेक इव्हन पॉईंट जरी मोडला, अकरा लाखावर स्वतः जरी गेले तरी भावात बराच फरक पडेल, एवढं तुम्हाला सांगतो. तुम्ही चौदा लाख गणित करता, पंधरा लाख गणित करता, त्या गणिताचा परिणाम असा असतो की त्यामुळं तुमचं मॉलेसिस जास्त तयार होतं, बगॅस जास्त तयार होतो, वीज जास्त तयार होती, अल्कोहोल जास्त तयार होतं, पैसे त्याच्यातून येतात. हे विसरून चालणार नाही. आपल्याला स्वतःचा ऊस स्वतः निर्माण करणं हे काम आपल्याला करावं लागणार. आपण प्लॅन्ट केला, नवा प्लॅन्ट, दोन प्लॅन्ट होते आपले पॅरलल, ते काढून टाकले. माधवराव चेअरमन होते, दोन्ही प्लॅन्ट काढले आणि को जनरेशन एकत्र पद्धतीने केलं. अरे आपण आपण भाग्यवान नशिबान हे आहे, लक्षात ठेवा. तिकडून ऊस घातला, इकडं साखर निघाली, खट वाजलं नाही मध्ये. इकडून गॅस पाठवला, स्टीम पाठवली, जनरेटर फिरलं आणि लगेच वीज एक्सपोर्ट झाली, त्याचे पैसे लगेच सुरू झाले. पुढं तेव्हा नवा कारखाना, नवी मोटरसायकल सायकल घेतली ना, ते खटखट करते थोडा वेळ, काही ते काय खट न वाजता चालू झालं आणि आतापर्यंत चांगलं चाललं. चल जपायचं असेल, समृद्धी आणि असेल तर सगळ्यात जपावं लागेल तुम्हाला पाण्याला, एवढं लक्षात ठेवा. पाणी पळून जाणार नाही याची काळजी घ्यावं लागणार. काहीही होऊ शकतं, काहीही होऊ शकतं, आपण आपली काळजी घ्यावं लागेल. असा काळ चालू झालेला आहे. मी तर आहेच बरोबर, पण आपण आपलीच काळजी आपण घ्यावं लागेल. तुमचा काळजी घेणार आता कुणी आहे असं माझं मत नाही. तुम्हाला जपावलं वीज. मला सांगा का संगमनेर तालुक्या एवढे सबस्टेशन कुठे आहेत, कनेक्शन कुठे? एक नंबरचे कनेक्शन आणि सबस्टेशन संगमनेर तालुक्यामध्ये. आणखी एकशे बत्तीस करता मी तयारी करून ठेवली होती. आज काय विजेची स्थिती आहे? विजेचे समाधान असेल तुमचं तर माझं काही हरकत नाही बरं का, पण जर काही वेगळं घडत असेल तर वीज जाती, वीज येत नाही, मोटरी चालती नाही, याचा अर्थ फक्त वीज चालत असं नाही, पाणी सुद्धा जात असतंय, लक्षात ठेवा. कळतंय ना तुम्हाला बोललेलं? तुम्हाला तुमचं तुम्हाला जपायचंय, मी तुमच्या बरोबर, इथून पुढे तुम्ही माझ्या मागे होते, आता मी तुमच्या मागे, चला. पण तुम्हाला जपावं लागणार, लक्षात ठेवा. काल म्हणते आता काय मला सांगितलं एवढ्या करता का संगमनेर तालुक्यातच एक आश्वी बुद्रुकला आता सर्कल कार्यालय झालं, म्हणजे आपलं अप्पर तहसीलदार झालं, म्हणजे स्वतंत्र तहसीलदार कार्यालय तिथं झालं.
काल म्हटलं की आम्ही तर करणारच आहे. आता तुमच्या हा सरकारच आहे, काही करू शकताय, काही करू शकता, करणारच आहे म्हणे. पहिलं तर असं म्हणले होते की अप्पर तहसीलदार नाही, नाही असं काहीच नाही, ते म्हटले तर काहीच नाही, असं नाहीच आहे, खोटंच बोलतायत. नंतर म्हणला लागले खाडाखोड करून ना गावांचे नाव टाकले. आता म्हणायला लागले नंतर आम्ही स्वतंत्र सर्कल तयार करणार आहेत, सजे वेगळे बदलणार आहेत, मग करू. आता म्हणायला लागले ते करायचंच आहे आम्हाला. आणि आपला कुठं विरोध आहे त्या आश्वी बुद्रुकला करा तुम्ही, आश्वी बुद्रुक करण्याबद्दल काही नाही. तिथे करा, तळेगावला एक करा, साकूरला एक करा, धारगावला करा, खूप मोठा तालुका आहे, लागते आम्हाला, गरज आहे ती. परंतु तुम्ही मला सांगा, चन्नापुरी, सावरगाव तळ, पिंपळा माथा, निमज, खांडगाव, समनापूर, सुकेवाडी, खांजापूर, इथून पुढं आश्वी बुद्रुकला जायचं, हे तुम्हाला मान्य आहे का रे? हा, आदिवासी तो पिंपळा माथा पाहिलेलं आहे का तुम्ही? बऱ्याच जणांनी पाहिलं नसेल. चन्नापुरीवरून वर गेल्यानंतर तीन चार किलोमीटर सावरगाव तळ आणि त्याच्यावर पाच किलोमीटर डोंगरामध्ये उंच माथ्यावर सावर ते पिंपळा माथा आहे. वर गेल्यावर पाच किलोमीटर घाट चढलो, त्यांनी सर्टिफिकेट घ्यायला आश्वी बुद्रुकला जायचं. आता हे मान्य करावं आम्ही. आता म्हणून मी म्हणायला लागलो आता तुम्हाला का तुमची काळजी तुम्हाला घ्यावं लागणार आहे. आता तुम्ही म्हणलं घेईल कोणतरी काळजी, चाळीस वर्षभर चाललं होतं, तसं नाही. आता तुमची काळजी तुम्हाला घ्यावं लागेल, तुमच्या बरोबर मी आहे आणि सगळे आहेत, शंभर टक्के तुमच्या बरोबर येणार आहे. पण काळजी तुम्हाला तुमची घ्यावं लागेल, पाण्याची घ्यावं लागेल, विजेची घ्यावं लागेल, असं काही संकट आलं तर त्याची घ्यावं लागेल. अजून काही मी राजकारण काही बोलत नाही आज, परंतु हा साखर कारखाना ही आपली जीवनदायी आहे, म्हणजे आपल्याला जीवन देणारी, भाकरी देणारी संस्था आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज ट्वेंटी फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.